अत्याधुनिक उपकरणांसह सुसज्ज जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा आज भव्य शुभ- शुभारंभ झाला आहे. परभणी, आज दिनांक दोन मार्च. आज परभणी शहरातील पाथरी रोडवर असलेल्या जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला असून या हॉस्पिटलची विशेषता म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांची team, I C U, accident, surgery, cancer विभागात doctor Sharvi More, doctor Manoj More, doctor Anand Chavan, doctor Shruti Shahane, doctor Sonali Gunjkar हे काम पाहत आहेत. स्त्रीरोग व प्रसूती विभागात डॉक्टर नेहा मोरे, डॉक्टर अमोल मोरे हे तज्ज्ञ डॉक्टर काम पाहत आहेत. सोनोग्राफी व सी टी स्कॅनसाठी डॉक्टर श्रुती शिंदे ह्या काम पाहत आहेत. बालरोग विभागात डॉक्टर माधव राठोड, डॉक्टर जगदीश शिंदे, डॉक्टर विक्रम पवार हे तज्ज्ञ डॉक्टरांची टीम काम पाहत आहे. मानसोपचार तज्ज्ञ म्हणून डॉक्टर राजेश नरवाडे हे काम पाहणार आहेत आणि विशेष सहयोग म्हणून सौ विद्या दिनेश बोराळकर lab, Santosh Shinde L I C, Motashim Ansari, Abdul Wahid pharmacy, Shubham Mundula canteen हे सर्व काम बघणार आहेत. या अत्याधुनिक उपकरणासह सुसज्जित सुसज्ज हॉस्पिटलमध्ये चोवीस तास सेवा उपलब्ध राहणार असून विशेष म्हणजे सर्पदंश व विषबाधा विशेष उपचार, हृदयविकार व अर्धांगवायू, उच्च व कमी रक्तदाब आणि मधुमेह, मेंदूतील रक्तस्राव, मिरगी, झटके, फिट्स, कावीळ, किडनीचे आजार, छातीत पाणी होणे, हवा घुसणे, रक्तदाब व हार्ट अटॅक, छातीत नळी टाकणे, ventilator, E C G, X-ray यासह सुसज्ज प्रसूतीगृह, वेदनारहित प्रसूतीची सोय, अतिजोखीम गरोदरपणा आणि प्रसूती, गरोदरपणा झटके येणे, गर्भाशय पिशवीचे आजार, वंध्यत्व निवारण व उपचार, सरकारमान्य कुटुंब नियोजन, सरकारमान्य गर्भपात केंद्र, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, ट्रॉमा व जॉईंट रिप्लेसमेंट, दुर्बिणीद्वारे पोटाची शस्त्रक्रिया, cancer, neuro, uro surgery, polytrauma, hernia, स्तनांच्या गाठीचे आजार, कर्करोग निदान व उपचार, मूत्ररोग, मणक्याचे आजार, बालरोग अतिदक्षता विभाग, ॲनिमिया, मेंदूज्वर, इतर संसर्गजन्य आजार यासह इतरही आजारावर खात्रीशीर इलाज केला जाणार आहेत, अशी माहिती जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर जगदीश शिंदे यांनी दिली असून आता बाहेरगावी जा इलाजाकरिता जाण्याची आवश्यकता नसून जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन डॉक्टर जगदीश शिंदे यांनी केलं आहे.
जीवन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हा आमचा एक स्वप्नवत असा उपक्रम आहे. यामध्ये पेडॅटिक्सपासून कार्डिओलॉजिस्टपर्यंत सर्व सुविधा इथे देणार आहोत. त्याची एक ही सुरुवात आहे. हा छोटासा वृक्ष आहे, हा थोड्याच दिवसात मोठा वृक्ष होईल. इथे सोनोग्राफी, सी टी स्कॅन आणि सर्वच प्रकारचे इथे सुविधा देणार आहोत.
सर, महिलांसाठी पण आहे, पेडियाट्रिक आहे, काय सांगा याबाबतीत? मॅटर्निटी हॉस्पिटल, मॅटर्निटी पण आहे.
मॅटर्निटी हॉस्पिटलसुद्धा आहे इथे. इथे ज्या गायनॅकच्या आपल्या परभणीमध्ये तेवढ्या सुविधा व्यवस्थिशीर नाही आहेत. जेव्हा क्रिटिकल पेशंट असतो तेव्हा आपल्याला औरंगाबाद किंवा नांदेडला जावं लागतं.
हं, हं.
तर आता इथून पुढे गायनॅकच्या पेशंटला पुढे जाण्याची गरज पडणार नाही आणि इथंच सर्व सुविधा भेटतील.
हं.
I V F असो किंवा दुसऱ्या आणखीन काही पद्धतीच्या ट्रीटमेंट असो, त्या इथंच भेटणार आहे.
आवाहन करा. हं, हं. नागरिकांना, परभणीकरांना.
आम्ही सर्व परभणीच्या नागरिकांना असं आवाहन करतो की ज्या सुविधा पूर्वी नव्हत्या त्या सर्व सुविधा आपल्या जीवन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये झालेल्या आहेत, तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.